जात नाही ती जात असे म्हटले जाते. खोट्या मानसन्मान आणि प्रतिष्ठेपायी बापाने पोटच्या मुलीला आणि जावयावरती सर्व्हिस रिव्हॉल्व्हर्समधून गोळ्या झाडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत मुलीचा जीव तर जागच्या जागी गेलाच, शिवाय तिच्या पोटातील नवा अंकुर जगात येण्याआधीच खुंडला गेला आहे. तर जावईच्या पोटात गोळी लागल्याने त्याला पुण्याच्या रुग्णालयात दाखल केले आहे. मुलीने आंतरजातीय प्रेमविवाह केल्याचा राग मनात ठेवून सीआरपीएफच्या सेवानिवृत्त अधिकारी असलेल्या बापाने एका लग्न सोहळ्यात जावई आणि मुली नाचत असताना गोळ्यांची फेरी झाडल्याने संपूर्ण मंडपात मातंग पसरला. ही हृदयविदारक घटना जळगावच्या चोपडा शहरात घडली असून खोटी प्रतिष्ठा आणि जाती अहंकाराचा आणखी एक बळी गेल्याने जळगाव जिल्हा हादरला आहे. आंबेडकर नगरामध्ये हळदीच्या कार्यक्रमात रक्ताचे पाट. तृप्ती वाघ या चार महिन्यांच्या गर्भवती होत्या. अविनाश वाघ आणि तृप्ती यांनी आंतरजातीय प्रेमविवाह केल्याचा राग मुलीच्या बापाच्या मनात खंतत होता. मुलीने चार चौघात अब्रू घालवली. या रागाने फणफणलेल्या किरण मांगले यांनी पुण्यातून आपल्या होणाऱ्या जाऊबाईच्या लग्नातील हळदीच्या कार्यक्रमात चोपडा शहरात आलेल्या मुलीवर हा गोळीबार केला आणि लग्न मंडपात एकच अहंकार उडाला. तृप्ती यांचे वडील किरण मांगले त्या ठिकाणी आले. त्यावेळी मुलीला आणि जावयाला नाचताना पाहून त्यांचे डोके भणभणले आणि त्यांनी जवळून या दाम्पत्यावरती गोळीबार केला. चोपडा शहरातील आंबेडकर नगरामध्ये हळदीच्या कार्यक्रमात ही गोळीबारची भयानक घटना घडली. बहिणीचा विवाह सोहळा काळवंडला. अविनाश यांच्या सख्या बहिणीचे विवाह सोहळा या घटनेमुळे आज अत्यंत साध्या पद्धतीने पार पडला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी केलेल्या मारहाणीत जखमी झालेले गोळीबार करणारे मुलीचे वडील किरण अर्जुन मांगले वय अठ्ठेचाळीस यांच्यावर एका खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. तृप्ती वय चोवीस हिने तिच्या वडिलांच्या विरोधात जाऊन पळून जाऊन अविनाश वाघ वय अठ्ठावीस यांच्याशी प्रेमविवाह केला होता.